एका गावामध्ये आपण उद्योजक बनवायचं आपण एकदा म्हणतो म्हणजे काय करतो, तर ती मानसिकता पहिल्यांदा आपण बनवली पाहिजे. त्यासाठी आम्ही एक उद्योग विचार मंच नावाची संकल्पना हाती घेतलेली आहे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने. उद्योग विचार मंच काय करेल, तर ती मानसिकता बनवण्याचं काम करेल.
अच्छा.
पहिल्यांदा एखादा उद्योग करण्यासाठी काय काय गोष्टी लागतात हे तर आता त्या व्यक्तीला माहीत असतं, नसेल माहीत तर आम्ही ते माहिती करून देण्याचं काम करू. ही सगळी जी काही उत्पादित झालेल्या मालापासून ते विक्रीपर्यंतचा जो पूर्ण प्रवास आहे, यासाठी एक शृंखला तयार करण्यासाठी पहिल्यांदा उद्योग विचार मंच प्रत्येक गावागावामध्ये बनवण्याचा आमचा मानस आहे. जोपर्यंत उद्योग विचार मंच बनणार नाहीत, म्हणजे उद्योग जे काही निर्माण होणार आहेत किंवा उद्योगाचा विचार, ती सायकॉलॉजी, तो माइंडसेट हा जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत तुम्हाला मराठी तरुण, मराठी लोक गावागावातले उद्योजक बनताना दिसणार नाहीत. आणि तो उद्योग विचार मंचामध्ये जो आत्ता एखादा उद्योग करू इच्छित असलेला तरुण तिथं येईल, ते 10, 15, 20 तरुण एकत्र बसतील, ते एकमेकाबरोबर एकमेकाचे विचार देवाणघेवाण करतील, ब्रेनस्टॉर्मिंग करतील की कोणता उद्योग इथं करणं योग्य आहे, कुठला इथं माल चांगला पिकतो ज्याची विक्री आपण करू शकतो आपल्या भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, ती विक्री करण्यासाठी आपल्याकडे कोणकोणती यंत्रणा आहे याचा विचार होईल.
अच्छा.